VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नागेश अ, बाळासू ना- अ, जगदाळे यांनी मला केमे केबिनमध्ये नेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लोन तीन लाख घेतलेलं तर झाले चार लाख वीस हजार रुपये. चक्रीय व्याज लावलेलं त्याचं. तर त्यांच्या मालकाचा फोन आल्यानंतर अ, मला मारहाण सुरुवात केली.
बँकेच्या मालकाचा का?
हां, बँकेच्या मालकाचा.
त्यांचं नाव काय?
सुशांत महाडिक.
विट्यात नामांकित पतसंस्थेची गुंडागिरी पडली बाहेर. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा शहरातील नामांकित पतसंस्था शहाजीबापू महाडिक या पतसंस्थेने केली पठाणी पद्धतीने वसुली व गुंडागिरी. आज सकाळी अनिल लालासो पवार, राहणार हिंगणगाव खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांनी शहाजीबापू महाडिक पतसंस्थेचे कर्ज घेतले होते. कर्ज थकीत असल्याने बँकेच्या वसुली पथकाने विटा येथील शाखेमध्ये अनिल पवार यांना विटा येथील शाखेमध्ये बोलवून घेतले व संस्थेमध्ये वसुली पथकाने मारहाण केली असल्याचा प्रकार आज समोर आला आहे. अनिल लालासो पवार यांचे असे म्हणणे होते की मला थोडी मुदत द्या, परंतु शहाजीबापू महाडिक पतसंस्थेचे संस्थापक सुशांत महाडिक यांना ना नागेश जगदाळे यांनी कॉल केला व अचानकपणे पाच ते सहा पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांनी अनिल पवार यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अनिल पवार यांनी लगेच डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र युवक सरचिटणीस वीरू फाळके यांच्याशी संपर्क केला व घडलेला प्रकार वीरू फाळके यांना सांगितला. त्यानंतर वीरू फाळके यांनी अनिल पवार यांना सोबत घेऊन विटा पोलीस ठाण्यात धाव घेतली व गुन्हा दाखल करण्यात आला. लवकरात लवकर या आरोपींवरती कारवाई झाली नाही तर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे वीरू फाळके यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. जोपर्यंत अनिल पवार यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या VITA EXPRESS news चॅनेलच्या माध्यमातून संस्थेच्या काळ्या कारनाम्याची मालिका आपल्यासमोर सादर करणार आहोत. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.
माझं नाव अनिल लाला पवार. मी सकाळी शहाजीबापू महाडिक संस्थेमध्ये गेलो होतो. अ, माझे पैसे किती, कर्ज कर्ज किती झाले बघायसाठी. त्यावेळी तिथल्या नागेश अ, बाळासू ना- अ, जगदाळे यांनी मला केमे केबिनमध्ये नेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. नंतर जीव मारण्याची धमकी दिली. मी त्यांना सांगत होतो की मला दोन महिन्याची मदत द्या, तरी पण मला त्यांनी दोन महिन्याची मदत दिली नाही आणि लाथाबुक्क्यांनी मला मारहाण केली.
कोणत्या शाखेमध्ये?
कडेगाव, सॉरी, ह्याच्यामध्ये शहाजीबापू महाडिक महाडिक संस्था विटा शाखेमध्ये.
हे किती घेताय लोन तुम्ही?
लोन तीन लाख घेतलेलं तर झाले चार लाख वीस हजार रुपये. चक्रीय व्याज लावलेलं त्याचं.
काय प्रकार काय घडला? सकाळी किती वाजता गेलता तुम्ही?
साडे दहा वाजता.
त्यांचा फोन आलता का तुम्हाला?
हो, त्यांचा फोन आला होता.
शाखेत गेलं गेलं काय झालं म्हणजे नक्की स्टार्टला?
स्टार्टला ते म्हणले मला की अं, पैसे भरणार आहे का नाही. अहो म्हणले मी दोन महिने मला मदत द्या, मी भरतो.
हा.
माझे काय ऐकले नाही. नंतर मला त्यांनी बोलून नेले केबिनमध्ये आणि बसवलं दहा पंधरा मिनिटं.
तुम्ही किती जण गेलता?
आम्ही तिघं जण गेलतो, त्या दोघांना बाहेर बसवलं.
कोण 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 बाकी कोण होतं?
बाकी त्याचं नाव आहे अं, श्रीकांत दादा ते आणि रवी रवी दास सकट.
हा. हा. तुम्ही दोघं तिघं गेलता का?
हो, गेलो होतो.
मग त्यांना बाहेर बसवलं आणि तुम्हाला तेवढं आत बोलवलं?
हो, मला मला तेवढाच बोलवलं.
आत बोलवलं आणि काय केलं पण नंतर?
विचारलं मला पैसे भरणार आहेस का तू? मी म्हणलं दोन महिन्याची मदत द्या. म्हणलं मला आत्ताच भरायचं, त्याला सोडणार नाही, सोडणार नाही म्हणला. मग अं, दोघं तिघं आली. त्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी मालकाचा फोन आला त्यांच्या.
तुम्हाला मारहाण करणार कोण होतं?
नागेश जगदाळे, राहुल आणि एक अं, पाटील म्हणून कोणतरी होते. आणि अं, माझ्या एका ओळखीची नाही ती चार इसम अनोळखी आहेत, माझ्या बघण्यात नाहीत. तर त्यांच्या मालकाचा फोन आल्यानंतर अं, मला मारहाण सुरुवात केली.
बँकेच्या मालकाचा का?
हा, बँकेच्या मालकाचा.
त्यांचं नाव काय?
सुशांत महाडिक.